नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या आणि मीरा पितांबर जाधवच्या घरी आलेले असतात. त्याच वेळेस त्याची बायको आता सत्या आणि मीराला सांगू लागते, त्या दिवशी कसा यांचा अंदाज चुकला की त्या माणसाला डोळा लागला हे काहीच समजलं नाही, पण नियतीने यांना आमच्यापासून हिरावून घेतलं असे म्हणत आता पितांबर जाधवची बायको रडू लागते. आता मात्र सत्या आणि मीराला तिची अशी अवस्था बघवत नसते, त्या दोघांनाही खूपच वाईट वाटतं. त्याच वेळेस आता पितांबर जाधवची बायको सत्या आणि मीराकडे बघतच विचारू लागते, पण तुम्ही कोण? तुम्ही यांच्या जवळचे आहात का? कशासाठी आला होता सांगा ना. आता मात्र सत्या आणि मीराला काय बोलावं काही सुचत नाही. तेव्हा सत्या हात जोडतो आणि म्हणू लागतो, ताई मी जे बोलेल ते खरं बोलेल, मी खोटं बोलणार नाही. आता त्याची बायको सत्यादादाकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ताई तुमच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट झालाय ना, त्या ॲक्सिडेंट केसची मला अटक झाली होती, त्या गुन्ह्याखाली मला अटक केलं होतं. आता मात्र पितांबर जाधवच्या बायकोला धक्काच बसतो, म्हणजे या माणसाने माझ्या नवऱ्याला मारलंय, याने माझ्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट केला होता. तेव्हा लगेच ती म्हणू लागते, याचा अर्थ म्हणजे तुम्ही माझ्या नवऱ्याला मारलं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही हो ताई, नाही, मी खोटं बोलत नाही, मी खरं बोलतोय अगदी. हे बघा, माझ्याकडनं कुठलाही ॲक्सिडेंट वगैरे झालेला नाही आहे, पण का कुणास ठाऊक मला कोणीतरी या सगळ्यात अडकवतंय आणि म्हणूनच तुमच्या नवऱ्याच्या ॲक्सिडेंटच्या गुन्ह्याखाली मला कोणीतरी अडकवलंय. ताई मी खोटं नाही बोलत हो, खरं बोलतोय. आता मात्र मीरा म्हणू लागते, ताई खरंच हे खोटं नाही सांगते, यांनी काही चूक केली नाही, पण मुद्दामून कोणीतरी यांना तुमच्या नवऱ्याच्या ॲक्सिडेंटच्या केसमध्ये अडकवतंय. ते का अडकवतंय का नाही हे आम्हालाही माहिती नाही, म्हणूनच आज आम्ही माहिती काढण्यासाठी इकडे आलो होतो. पण ताई खरंच सांगतो, आम्ही असं काहीही केले नाही हो. जर यांनी खरंच तुमच्या नवऱ्याचा ॲक्सिडेंट केला असता ना तर आज हे तुमच्यासमोर उभेही राहू शकले नसते आणि तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलूही शकले नसते. खरंच ताई आम्ही खोटं नाही बोलत, खरंच तुमच्या मनात जे काही दुःख आहे ते आम्ही समजू शकतो, कारण नवरा गेल्याचं दुःख फक्त तुम्हालाच माहिती. आणि हे बघा ताई, खरंच आम्ही जे बोलतोय ते अगदी खरं आहे. त्यावर लगेच पितांबर जाधवची बायको म्हणू लागते, तुम्ही दोघे भले माणसं दिसतायत म्हणून तर आज इथपर्यंत आलात. मला असं वाटतंय की खरंच तुमच्या नवऱ्याने माझ्या नवऱ्याला नाही मारलं. आता मात्र मीराही सत्याकडे बघू लागते, कारण पितांबर जाधवच्या बायकोलाही विश्वास बसलेला असतो की सत्याने काहीही केले नाही. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, बरं ताई चला आम्ही येऊ का, असे म्हणून आता लगेच तिथे समोरच भिंतीवरती पितांबर जाधवचा फोटो लावलेला असतो, त्याला हारही घातलेला असतो. आता सत्या आणि मीरा त्या फोटोकडे बघत तिकडनं निघालेले असतात. आता मात्र पितांबर जाधवची बायको रडत असते. ही सगळी अवस्था बघून सत्या आणि मीराला खूपच वाईट वाटलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता रवी हॉलमध्ये बसलेला असतो. तेव्हा मीरा आता रवीजवळ येते आणि म्हणू लागते, रवी भाऊजी हे घ्या चहा पिऊन घ्या बरं, घ्या पटकन चहा. आता रवी चहा पिऊ लागतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, भाऊजी तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं काही ठीक होईल. हे बघा आपण नक्की काहीतरी मार्ग काढू. आता थोडंफार शांत वातावरण झालं ना की यावरती मार्ग निघेलच. तेवढ्यात लगेच रवी म्हणू लागतो, पण वहिनी मार्ग निघेल ना गं, खरंच पुन्हा सगळं काही ठीक होईल का गं? दादा तर खूपच चिडलाय, कसं होणार आहे वहिनी? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा भाऊजी टेन्शन घेऊ नका, आधी आपल्याला तुमच्या दादाला नीट करावं लागेल, म्हणजे त्यांना आपल्या बाजूने वळून घ्यावं लागेल. त्यांचं मत एकदा आपल्या बाजूने झालं ना की मग बघा तुमचं आणि रियाचं लग्न नक्की होणार. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, पण सत्यदादा आपल्या बाजूने येईल का वहिनी? अगं त्याला तर हे मान्यच नाही आहे ना. त्यावर आता मीरा म्हणू लागते, नाही रवी भाऊजी, अहो एकदा का रियाचं आणि तुमचं प्रेम यांना पटलं ना की हे बघा आपल्या बाजूने नक्की उभी राहतील आणि हे आपल्याबरोबर असले ना की सगळं काही एकदम व्यवस्थित होऊन जाईल. तेवढ्यात लगेच आता आतमधनं निरूपा आलेली असते. आता निरूपाने मीराचं हे बोलणं ऐकलेलं असतं. निरूपा धावतच येते आणि मीराचा हात ओढतच तिला असं बाजूला ओढते आणि म्हणू लागते, काय गे फुलवाली, माझ्या रव्याला फूस लावते, अगं का असं वागतेस तू? अगं तू आणि तो पनोती मिळून माझ्या रवीच्या आयुष्यात आले आणि सगळे त्याच्या आयुष्याची वाट लावून टाकली. त्यावर लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मी तर फक्त रवी भाऊजींची समजूत काढत होते. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, हो काय तर म्हणे मी समजूत काढत होते, अगं तूच फूस लावून त्या यमडीच्या पोरीच्या प्रेमात पाडले रव्याला, मला माहिती आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही सासूबाई मी असं का करेन? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, का करेन? अगं तुझी सवयच आहे तशी, तुला आणि तुझ्या आईला ना असं लोकांना भुराळात पाडायची सवयच आहे, यांना नाही का असं तुम्ही दोघींनी भुराळात पाडलं आणि बरोबर लग्न करून या घरात आली, तुला सवयच आहे अशी वागायची. आता मात्र त्याच वेळेस दरवाजात सत्या आलेला असतो. सत्या आता निरूपाचं हे सगळं काही बोलणं ऐकू लागतो. आता मात्र मीरा तर खूपच घाबरते, कारण मीराचं तोंड दरवाजाकडे असतं आणि सत्या आलेला तिने बघितलेला असतो. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई मी तुमच्यासाठी काही चहा वगैरे घेऊन येऊ का? तुम्हाला चहा प्यायचा आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए कुठे झाली चहा वगैरे आणायला, थांब इथे, कुठेही जायचं नाही. आणि ए फुलवाली, तुला काय वाटलं तू असं घरच्यांशी गोडगोड बोलून एकेकाला असं तुझ्या बाजूने वळवणार आहे का? असं काही होणार नाही. आधी आता यांना फूस लावून झाली ना तुमची, मग आता माझ्या रव्याला फूस लावते. अगं तुझ्यामुळेच तो त्या पोरीच्या प्रेमात पडला आणि त्याची वाट लागली, पण आता मी माझं घर फुटू देणार नाही हं. फुलवाली बास, तुझी पनोती माझ्या रवीला लागता कामा नये, एक गोष्ट लक्षात ठेव.
माझ्या रव्यापासनं चार हात लांब राहायचं. आता मात्र सत्या हे सगळं काही बोलणं ऐकत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मी खरंच काम आवरण्यासाठी जाऊ का आतमध्ये? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मी तुझ्याशी बोलायले आणि तू कुठे जाते? खरं तर ना तू आमच्या घरात आली ना तेव्हापासूनच आमच्या घरात ना काही ना काही समस्या निर्माण व्हायला लागल्या. नाहीतर आमचं आधी हसतं खेळतं कुटुंब खूप भारी होतं. तो सत्या होता आधीपासून सटकल्यासारखा, पण तू आल्यापासनं ना तो तर असा भेंबकलाय ना, काय करून बसतो सांगताच येत नाही. आणि हे सगळं तुझ्यामुळे झालंय. तो एकतर पनोती होताच, त्याला तू डबल पनोती झाली साथीला. त्यामुळे ना तुझी ही पनोती माझ्या रवीच्या आयुष्यातनं बाहेर निघ. लगेच सांगते, माझ्या रवीपासनं चार हात लांब राहायचं हे समजना तुझ्यामुळे घडतंय. आता हे सगळं काही सत्या बघत असतो, ऐकत असतो. आता मात्र त्याच वेळेस मीरा आता सत्याकडे बघू लागते. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए तिकडे काय बघते? मी तुझ्याशी बोलते ना, तुझ्याशी बोलते ना मी, मग तिकडे दरवाजाकडे काय? असे म्हणून आता निरूपा पटकन पाठीमागे वळून बघते. आता मात्र दरवाजात आलेला सत्या बघताच इकडे निरूपाची तर फार लाईलाई झालेली असते. आता माझं काही खरं नाही, या सत्याने सगळा तमाशा बघितला, ऐकलं माझं बोलणं, मी फुलवालीला खूप काही काही बोलले, अरे बापरे, आता हा सत्या मला सोडणार नाही, माझं काय करेल? या भीतीने आता निरूपा घाबरलेली असते. त्याच वेळेस सत्या आता दरवाज्यातनं आतमध्ये येतो. आता निरूपा जवळ येताच आता सत्या असं निरूपाच्या तोंडाजवळ अगदी वाकून निरूपाकडे बघू लागतो. निरूपा आपले डोळे बंद करून घेते, कारण ती घाबरलेली असते ना, आणि हळूच असा एक अर्धा डोळा उघडा करून सत्याकडे बघू लागते. आता सत्या मात्र जोरजोरात हसू लागतो. तेव्हा लगेच आता निरूपा सत्याकडे बघू लागते. तेव्हा सत्या आता रवीजवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू आज ना मस्त पार्टी करायची आपल्याला, जंगी पार्टी झाली पाहिजे, मस्त काहीतरी गोडाधोडाचं बनव बरं का. आता मात्र मीरा सत्याकडेच बघू लागते, काय झालं यांना आणि गोडाधोडाचं का बनवायचं अचानक असं? तेव्हा लगेच आता रवीही सत्यदादाकडे बघू लागतो. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं आजचा दिवस म्हणजे खूप आनंदाचा दिवस आहे, तुला माहिती आहे धूमकेतू आज काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही, काय झालंय आज? त्यावर सत्य म्हणू लागतो, अगं धूमकेतू आपल्या रव्याला एक करोडची लॉटरी लागली. आता मात्र हे ऐकताच निरूपाला तर काय करावं, नाचावे की काय असं झालेलं असतं. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हे सत्या खरं बोलतोय की खोटं बोलतोय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, निरूपा एवढी पैशांबद्दलची गोष्ट मी खोटी कशी सांगेल, अगं खरंच लॉटरी लागली. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, दादा अरे काय बोलतोय, मी तर कधी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, रव्या तू काही बोलूच नको, अरे धूमकेतूच्या सांगण्यावरनं तू लॉटरीचं तिकीट काढलं होतं ना, बघ माझी धूमकेतू किती लकी आहे, तुला तिकीट काढायला लावलं आणि लगेच लॉटरी लागली, कारण तिला माहिती होतं ना तुला पैसे भेटणार म्हणजे भेटणार. अगं धूमकेतू तुझं कौतुक करावं तेवढं कमी बाई, तुला आधीच कसं माहिती होतं धूमकेतू की रव्याला पैसे भेटतीलच म्हणून, म्हणूनच तू त्याला तिकीट काढायला लावलं ना. त्यावर आता मीराही काय बोलावं काही नाही तिला सुचत नसतं, ती गप्पच असते, कारण तिने असं काही केलेलंच नसतं ना.
आता मात्र इकडे निरूपा खूपच खुश होते आणि मला लागते, ए पनोती, उगाच काही बोलू नको. हे सगळं काही तुझ्या बायकोमुळे नाही झालं, हे सगळं माझ्या रव्याच्या नशिबात होतंच आणि माझ्या पोरांचं नशीब असलं भारीच असतं, कारण माझ्या रव्याच्या आयुष्यात ना असा पैसा येणाराच असतो. मी मागेच म्हटलं होतं ना रवी, तू जिथे हात लावशील तिथे सोनं निघेल आणि बघ तू माझं ऐकलं आणि म्हणूनच तिकीट घेतलं आणि आज माझ्यामुळेच तुला एवढी एक करोडची लॉटरी लागली. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, हो ना निरूपा, मग आज ना मस्त गोडाधोडाचं झालंच पाहिजे. धूमकेतू तुला जे बनवायचं ते तू बनव, निरूपा तुला जे करायचं आहे त्या पैशाचं ते तू करू शकते, पण रव्या हे तिकीट तुझ्याजवळ ठेव, आपण दोघे ना थोड्या वेळाने जाऊ पैसे आणायला बरं का. असे म्हणून आता लगेच ते तिकीट सत्या रव्याच्या हातात देतो. त्याच वेळेस निरूपा धावत रव्याजवळ जाते आणि त्याच्या हातनं ते तिकीट हिसकावून घेते. आता मात्र सत्या, रवी आणि मीरा आता निरूपाकडेच बघत असतात. तेव्हा निरूपा मला लागते, हे तिकीट माझ्याकडे राहील आणि पैसे मी घेऊन येईल, तुम्ही काळजी करू नका. आणि पैसे आल्यानंतर रव्या आपण ठरवू त्या पैशाचं काय करायचं आहे, कारण तिकीट माझ्यामुळे लागलं आहे ना, हो की नाही. असे म्हणून आता लगेच सत्य मात्र हसू लागतो आणि लागतो, हो निरूपा, अगं ठेव ठेव, तुझ्याकडेच ठेवते तिकीट, पैसेही तुझ्याकडेच ठेव, तुला जे करायचं आहे ते कर, कारण तिकीट तर तुझ्यामुळे लागलं ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो. तेव्हा सत्य म्हणू लागतो, खोटं, अगदी खोटं, माझ्या धूमकेतूमुळेच रव्याने तिकीट घेतलं होतं आणि धूमकेतूमुळेच त्याला ते तिकीट लॉटरी लागली. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, पण होती सांगितलं ना तुझ्या बायकोमुळे काही होत नाही हं, डबल पण होती ते, जे काही झाले ते माझ्यामुळे झाले. आता मात्र सत्या टाळ्या वाजू लागतो आणि लागतो, वाह निरूपा अगदी बरोबर बोलतेस तू, तिकीट उघडून बघ एकदा. आता निरूपा लगेच पटकन तिकीट उघडून बघते. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो, कारण ते कसलं तिकीट आणि कसलं काय, कोरा कागद असतो. तेव्हा निरूपा ओरडतच सत्याला म्हणू लागते, ए सत्या, माझी चेष्टा मस्करी करतोय का तू? अरे कसलं तिकीट आणि कसलं काय, कागद आहे हा फक्त. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं मी तुला एक ना असं पटकन उदाहरण देण्यासाठी हे सगळं केलं. आता तू काय म्हणाली, कसलं तुझ्या धूमकेतूमुळे तिकीट लागलं आणि काय कशाचं काय असं म्हणाली ना. मग आधी काय म्हणाली, तुझ्या या धूमकेतूमुळेच रव्या त्या पोरीच्या प्रेमात पडलाय, दरवेळेस काही झालं तरी तू धूमकेतूवरती काय येते सांग ना. आता पैशांचा विषय होता तेव्हा तर म्हणाली माझ्यामुळे झालं, मग रव्या प्रेमात पडला, या धूमकेतूची काय चुके सांग ना, बोल ना निरूपा. आता मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा आता आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता मीराला मात्र खूपच हसू येतं, कारण आता चप चटचट बोलणाऱ्या निरूपाची तर सत्याने एका शब्दातच बोलती बंद केलेली असते. आता मीरा हसत असते तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं अजून किती हसायली? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा तुम्हाला पटलं ना आता रवी भाऊजींचं आणि रियाचं प्रेम आहे, त्यामुळे घ्या ना रवी भाऊजींना समजून. आता मात्र सत्या पुन्हा भडकतो आणि म्हणू लागतो, ए धूमकेतू, मी तुझ्या बाजूने बोललो, उदाहरण तुझं दिलंय, त्या रवीचं आणि रियाचं नाही. आणि हे बघ, मला त्यांचा सल्ला, त्यांचा जो निर्णय आहे ना तो अजिबात पटलेला नाही आहे. हे प्रेम वगैरे मला पटतच नाही आहे. आणि रव्याने ते यमडीच्या पोरीवर प्रेम केलंय आणि ते तर मला अजिबातच पटणार नाही, त्यामुळे मला त्या रव्याचा विषय पुन्हा नको या. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ऐकून तरी घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आणि धूमकेतू, अगं तू काय असं मूग गिळून उभं असते, निरूपाचं बोलणं ऐकत असते? हे बघ, तू पण कधीतरी स्वतःच्या बाजूने लढायला शिक. अगं दरवेळेस ती निरूपा तुला नको नको ते बोलते आणि तू गुपचूप ऐकून घेत असते, तुला काही उलट उत्तर देता येत नाही का? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो कशाला उलट उत्तर देऊन भांडणं वाढवायची, शब्दाला शब्द बोललं की भांडणं वाढतातच ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग होऊ द्यायची भांडणं. अगं ते निरूपा पार डोक्यावर मीरा वाटते ना, तरी पण तू गप्प बसते का? तुला समजत नाही स्वतःच्याबद्दल काही बोलावं, निरूपाला उत्तर द्यावं, मला ना काही कळतच नाही. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, हे बघा ते सगळं जाऊ द्या, आता तुम्ही शांत झालायत ना, म्हणजे तुम्हाला ते पितांबर जाधवबद्दल माहिती मिळाली ना, मग प्लीज आपण रवी भाऊजींबद्दल विचार करूया ना. हे बघा, शांततेत विचार केला तर नक्की मार्ग निघेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू सांगितलं ना मला तो विषय पुन्हा नकोय आणि याच्या बाबतीत तर मला बोलायचंच नाही आहे, या घरातच मला राहण्याची इच्छा नाही आहे, कसले कसले माणसं असतात ना, असे म्हणून आता रवीकडे बघतो सत्या आणि तिकडनं निघून जातो. आता मात्र रवीला काय करावं काय नाही काही सुचत नाही. सत्यदादा तर ऐकून घ्यायलाच तयार नाही, मग मी काय करू असे म्हणून रागाच्या भरातच रवी आतमध्ये निघून जातो. मीरा आता रवीला थांबवण्याचा प्रयत्न करत असते पण तो काही ऐकत नाही. तर इकडे आता रवी आता त्याच्या रूममध्ये आलेला असतो. आता मात्र सत्यदादा ऐकून घ्यायला तयार नाही. या टेन्शनमुळे रवीला आता खूपच रडायला येत असतं. त्याच वेळेस त्याला आठवतं पहिल्यांदी कसं रवीने रियाला प्रपोज केलेलं असतं, हे सगळे काही त्यांच्या प्रेमाचे क्षण त्याला आठवत असतात. तेव्हा रवी मला लागतो, रिया अगं काय करू, मलाही तुझ्याशी लग्न करायचं आहे गं, पण घरच्यांच्या विरोधात जाऊन नाही करायचं, मला सगळ्या घरच्यांच्या संमतीने तुझ्याशी लग्न करायचं आहे गं, मीही नाही जगू शकत तुझ्याशिवाय, असे म्हणत असतानाच आता रियाचा रवीला मेसेज आलेला असतो. आता रवी पटकन तो मेसेज वाचू लागतो. रियाच्या डॅडाने तिला घरामध्ये बंद केलेलं असतं आणि येत्या दोन दिवसात जो मुहूर्त आहे त्या मुहूर्तावरती तिचं जबरदस्तीने लग्न लावणार असतात. आता मात्र रवी लागतो, नाही, रियाशिवाय मी जगू शकत नाही, नाही मला काहीतरी करावंच लागेल, असे म्हणून आता लगेच टेबलवरती वही आणि पेन ठेवलेला असतो. आता लगेच पटकन रवी ती वही घेतो आणि त्यावरती चिठ्ठी लिहू लागतो. आता चिठ्ठी लिहून तडकाफडकी रवीने निर्णय घेतलेला असतो. त्याच वेळेस इकडे बाहेर हॉलमध्ये निरूपा आता मोबाईलमध्ये बघत असते. तेवढ्यात देविका येते. आता देविका आपल्या मैत्रिणीशी बोलत असते, तिला सांगत असते, अगं उद्या ना खूप मोठी ऑर्डर आलेली, खूप श्रीमंत लोकांची ऑर्डर आहे ना, उद्या सगळं सामान असं छान असलं पाहिजे, स्पायसी असलं पाहिजे हां.
तेव्हा लगेच तिची मैत्रीण म्हणू लागते, अगं काय फरक पडतोय, सामान भारीतलं काय वापरलं, हलकं काय वापरलं, कोण बघणार एवढं? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही हा, अगं तुला माहिती आहे या श्रीमंत लोकांचं काम खूप अवघड असतं. मेकअप कसाही करू दे पण त्या क्रीमा एकदम अशा महागातल्या पाहिजे. असं स्वस्तातलं सामान जर बघितलं ना ते लोक खूप भडकतात. श्रीमंत लोकांचं वागणं कसं असतं मला चांगलंच माहिती. आता मात्र निरूपा हे देविकाचं सगळं काही बोलणं ऐकते आणि मनाशीच म्हणू लागते, अगं निरूपा बघ बघ तुझी सून श्रीमंतांच्या गप्पा सांगते, कारण ती एक स्वतः गर्भश्रीमंत आहे ना. पण देविका अगं हे दुसऱ्यांना नटवणं काम करणं तुझं काम नाही आहे गं, कारण तुझ्या बापाकडे अमाप पैसा आहे. तू एकदा तुझ्या बापाला बोल, मग बघ तुझा बाप त्याच्या त्या पैशाच्या ढगातनं कसा पाऊस पाडतोय आपल्यावर. आणि निरूपा मग तूही खूप श्रीमंत होणार. पण हे कधी होणार? ही पोरगी तर काही बोलतच नाही. या पोरीच्या आशेवरती कुठपर्यंत बसायचं? एकदा बापाला बोलली असती तर हे पार्लरचं काम करायची काय गरज? नाही नाही नाही, मला हिच्या आशेवरती बसून उपयोग नाही, मला काहीतरी करावं लागेल. नाहीतर तो सुजित कुमार पुन्हा पुढच्या हप्त्याला यायचा आणि मग हप्त्याला आल्यानंतर सत्या सत्या काय करेल सांगता येणार नाही, मलाही विकून टाकेल एखाद्या हप्त्याला. नाही नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. आता देविका तर श्रीमंत सून भेटली, तिचं कधी तर कधी श्रीमंतीपणा आपल्याकडे येणारच आहे. पण आपल्या रव्यासाठी अशी एखादी श्रीमंत पोरगी बघितली तर अरे वा, मग तर श्रीमंती श्रीमंती होईल. नाही नाही, मला काहीतरी करावं लागेल. तेवढ्यात आता लगेच देविकाचा फोन बंद होतो. त्याच वेळेस निरूपा विचार करत असते. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, आई तुम्हाला काही हवं आहे का? तेव्हा निरूपा आता लक्षच नसल्यामुळे गोंधळलेली असते. तेव्हा देविका पुन्हा आवाज देते आणि म्हणू लागते, आई अहो मी काय विचारते, तुम्हाला काही हवं आहे का? तेवढ्यात निरूपा हसू लागते आणि म्हणू लागते, नाही नाही काहीच नाही. त्यावर देविका म्हणू लागते, मग ठीक आहे मी रूममध्ये जाते हा, असे म्हणून देविका निघून जाते. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, हो माझ्या डोक्यात जो प्लॅन आलाय ना तोच करायला पाहिजे, मी पटकन आता ना पार्वतीला फोन लावते, असे म्हणून आता निरूपा पटकन पारूला फोन लावते. तेव्हा पारू म्हणू लागते, अगं निरू काय आहे, एवढ्या बस दिवसापासनं तू एकदाही फोन केला नाही, आता कशी काय आठवण आली? त्यावर निरूपा म्हणू लागते, पारू ते सगळं जाऊ दे, अगं मला तुला एक सांगायचं आहे, मला ना अगदी देविकासारखी नाही पण श्रीमंत एकुलती एक अशी पोरगी माझ्या रव्यासाठी बघायची, भेटेल का कुठे, आहे का तुझ्या ओळखीत एखादी? तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, अरे बापरे रव्याचं लग्न करायचं आहे का? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो पण अगदी श्रीमंत पोरगी पाहिजे हा. तेव्हा लगेच आत्ता पार्वती म्हणू लागते, अगं तुला ते सुनीताचं घर माहिती होतं का, देवळाच्या पाठीमागे राहत होती ती. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो तिचं काय? त्यावर लगेच आता पार्वती म्हणू लागते, अगं तिचा नवरा ना आफ्रिकेला कंपनीत होता जॉबला, अगं तिकडेच राहत होते ते, त्यांनी बक्कळ पैसा कमवलाय, आता ते रिटायर झालेत ना म्हणून इकडे आलेत घरी राहायला, आणि त्यांची एकुलती एक मुलगी, तिच्यासाठी ते ना भारतातला मुलगा शोधताय, त्यांना भारतातला मुलगा हवाय तिच्या मुलीसाठी, त्यामुळे मला असं वाटतंय ते खूपच श्रीमंत घराणं आहे आणि एकुलती एक पोरगी, पैसाच पैसा जो काही आहे ना तो फक्त पोरीचा. त्यावर लगेच निरूपा खुश होते आणि मग लागते, अगं अगं पारू मग वेळ कशाला वाया घालवते, अगं आपल्या रव्यासाठी कर ना ते फायनल. अगं ते स्थळ जर आपल्या रव्यासाठी आलं ना खरंच खूप भारी होऊन जाईल. तेव्हा लगेच पारू म्हणू लागते, अगं तू फक्त हो म्हण, मी लगेच त्या पार्टीला घेऊन यायला तयार आहे आजच्या आज. त्यावर निरुपा म्हणू लागते, हो लगेच, मग चालेल मी तयारीला लागते, मी सगळी काही तयारी करते पार्वती, तू पार्टीला घेऊन ये. त्यावर लगेच पारू म्हणू लागते, अगं निरू पण तो सत्या तो जर घरात असला तर राडा करेल ना. त्यावर निरुपा म्हणू लागते, नाही गं तो सत्या कसला राडा करणार आहे, तू घेऊन ये मी तयारीला लागते. असे म्हणून आता निरुपा मात्र पाहुणे येणार म्हणून तयारीला लागलेली असते. त्याच वेळेस आता इकडे रवी हॉलमध्ये येतो. रवी लगेच तिथे टेबलवरती चिठ्ठी ठेवतो आणि घाईघाईतच गाडीची चावी घेऊन निघालेला असतो. तेवढ्यात मीराचं मात्र आता रवीकडे लक्षच असतं, कारण तिला माहिती असतं ना रवी भाऊजी खूप टेन्शनमध्ये असतात. तेवढ्यात मीरा हॉलमध्ये येते आणि रवीला आवाज देऊन थांबवण्याचा प्रयत्न करते, पण मात्र रवी काही थांबायला तयार नसतो, तो निघून जातो. आता मीराचं लक्ष लगेच टेबलवरती जी चिठ्ठी ठेवलेली असते ना त्या चिठ्ठीवरती जातं. मीरा पटकन ती चिठ्ठी उघडते आणि वाचते. मीरा तर धक्क्याने घाबरूनच जाते, कारण आता रवी भाऊजी खरंच आत्महत्या करायला निघालेत. अरे बापरे, आता मला काही करून यांना थांबवावं लागेल असे म्हणत आता मीरा पटकन घाईघाईत सत्याला फोन करते आणि लवकरच बाहेर भेटण्यासाठी बोलावते. आता सत्याही धूमकेतूच्या सांगण्याप्रमाणे पटकन आलेला असतो. तेव्हा लगेच आता मीरा धावत सत्याजवळ येते. तेव्हा सत्या मला लागतो, धूमकेतू अगं काय झालंय, एवढ्या घाईत कशाला बोलावलंय? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो तुम्ही म्हणत होता ना ते झालं शेवटी, रवी भाऊजींना जे करायला सांगत होता ना ते करायला घेतलंच त्यांनी. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे काय म्हणायचे धूमकेतू, मला नीट सांगशील का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सांगायचे काय, आता तुम्हीच बघा. असे म्हणून मीरा आता ती चिठ्ठी सत्याच्या हातात देते. आता मात्र त्या चिठ्ठीतला मजकूर वाचता सत्याला धक्काच बसतो, कारण रव्या खरंच आत्महत्या करायला निघालेला असतो. आता मात्र रवी काही करण्याआधी आपल्याला त्याला वाचवावं लागेल असे म्हणून सत्या आणि मीरा धावतच त्याच्या पाठोपाठ त्याला शोधण्यासाठी निघालेले असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रवी आता रियाच्या घरी आलेला असतो. आता मात्र लगेच रियाचा डॅडाने आणि मम्माने दरवाजा उघडताच लगेच रवी म्हणू लागतो, हे बघा मला रियाशी लग्न करायचं आहे, मी तिच्याशिवाय जगू शकत नाही, मला तिला भेटायचं आहे, कुठे आहे ती? तेव्हा लगेच विक्रांत आता ढकलतच रवीला बाहेर घेऊन येतो आणि म्हणू लागते, ए रव्या तुझ्यासारख्या भिकाऱ्याचं मी माझ्या पोरीबरोबर कधीही लग्न लावू शकत नाही हा. तेव्हा रवी लागतो, नाही लावू शकत ना, मग एक काम करतो मी, जोपर्यंत तुम्ही आमच्या लग्नाला तयार होत नाही ना तोपर्यंत मी इकडनं कुठेही जाणार नाही. तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, ए तू काही म्हण काही कर, आम्ही तयार होणार नाही म्हणजे होणार नाही. तेव्हा रवी लागतो, ठीक आहे, नाही आहे ना तुम्ही तयार, मग मी तुमच्या दारासमोरच आज आत्महत्या करणार आहे, माझा जीव संपवणार आहे. आत्महत्या आता रियाने हे सगळं ऐकलेलं असतं. तेव्हा रिया मला लागते, डॅडा मम्मा असं नका करू, रवी खरंच काहीतरी जीवाचं बरं वाईट करेल, त्याला थांबवा. पण मात्र विक्रांत लगेच दरवाजा बंद करून घेतो. त्याच वेळेस आता लगेच रवी रॉकेलचा ड्रम घेतो आणि आपल्या संपूर्ण अंगावरती रॉकेल टाकतो आणि लगेच आपल्या खिशातनं माचीसची पेटी काढत आता काडी ओढतो. त्याच वेळेस रवी आता ती पेटलेली काडी आपल्या अंगावरती टाकणार. तेवढ्यात आता लगेच पाठीमागून सत्या आणि मीरा आलेले असतात. ती काडी पटकन सत्या आपल्या हातात झेलतो. आता मात्र रवी सत्यदादाकडे बघू लागतो. आता या ढवळीकरला चांगलीच अद्दल घडून सत्या तर रवी आणि रियाच्या लग्नाला कसा तयार होणार आणि ढवळीकरच्या विरोधात जाऊन त्या दोघांचं कसं लग्न लावणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.